नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण देसाईंच्या घरचे देवळात आलेले असतात आणि आशू आणि नेहाच्या लग्नाची पत्रिका आता देवासमोर ठेवायला देवळात आल्यानंतर सगळेजण आता गुरुजींची वाट बघू लागतात. तेव्हा आता सीताई म्हणते की गुरुजी कसे नाही आले अजून? सीताई म्हणते की मी त्यांचीच वाट बघते आणि फोनसुद्धा केला होता मी, तेव्हा ते मला म्हणाले की मी निघालोय, पण अजून कसे नाही पोहोचले, असे आता सीताई सगळ्यांसमोर बोलू लागते. सीताई आता भाऊंना फोन करावयास सांगते आणि म्हणते की अहो सगळी तयारी झाली, गुरुजींना एक फोन करून बघा आणि लवकर त्यांना बोलवा बरं. सीताई म्हणते की हे बघा आता सगळं काही जुळून आलंय, तेव्हा मला आता या शुभ कार्यामध्ये कुठलंही विघ्न नकोय. आणि तेवढ्यात आता सीताई ते बोलत असताना शिवा आता वंदनासोबत त्याच मंदिरात आता शपथ घेण्यासाठी येऊ लागते आणि मंदिरात येत असताना आता समोर देसाईंचे सगळे कुटुंब उभं असतं. यावरती आता तेवढ्यात कीर्तीची नजर आता शिवा आणि वंदनाकडे जाते आणि त्यांच्याकडे बघत कीर्ती म्हणते की हे बघा विघ्न आलं. तेव्हा आता ताबडतोब आता शिवासुद्धा त्या सगळ्यांना बघते. तर इकडे भाऊ, आशू सगळेजण आता शिवाला बघतात. भाऊ, लक्ष्मण, उर्मिला सगळेजण शिवाला बघताच आता खूप खुश झालेले असतात. तेवढ्यात आता शिवा त्यांच्याकडे बघत वंदनाचा हात धरून आता पुढे येऊ लागते आणि तेवढ्यात आता शिवा ही आशू समोर येऊन उभा राहते. पटकन शिवा आता पाठीमागे बघत वंदनाला हाय करते. त्यानंतर आता शिवा ही आशू समोर उभा राहून देवी आई समोर हात जोडते. तेव्हा ते सगळं बघून आता कीर्ती म्हणते की मुलगी घरी आली, पण यांनी तर आपला अजूनही पाठलाग सोडलेला नाहीये. कीर्तीचे ते बोलणे ऐकून आता आजीला राग येतो. रागवलेल्या चेहऱ्याने आजी कीर्तीला म्हणते की हे बघ कीर्ती, आम्ही काही इथे तुमचा पाठलाग करायला नाही आलेलो, इथे आम्ही देवी आईचं दर्शन घ्यायला आलेलो आहे आणि आता जे काही करायचं ना ते देवी आईच करणार आहे. तेव्हा आता कीर्तीला मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यात आता सीताई वंदनाकडे बघत म्हणते की थांबा आता मी तुम्हाला ओळख करून देते आणि या माझ्या होणाऱ्या व्याहीनबाई, असे आता सीताई नेहाच्या आईकडे बघत बोलते. तेव्हा वंदना पाठीमागे नेहाच्या आईला बघते आणि तेवढ्यात गुरुजी तिथे येऊन सगळ्यांना नमस्कार करत म्हणतात की माफ करा बरं का, मला यायला थोडासा उशीर झाला. हसतच सीताई म्हणते की काही नाही गुरुजी, तुम्ही आलात ना हेच योग्य केलं. तेवढ्यात आता गुरुजी हे आशू समोर उभे असलेल्या शिवाकडे बघतात. यावरती आता गुरुजी म्हणतात की दोघांची जोडी खूप छान आहे बरं का. आणि ते ऐकून आता सीताई म्हणते की माफ करा गुरुजी, पण तुमचा काहीतरी गैरसमज होतो, ही शिवाची बायको नाहीये, ही शिवाची मैत्रीण आहे. ते ऐकून आता आजी म्हणते की अहो तुम्ही असं का बोलताय, माझ्या शिवाच्या गळ्यात आशूचं अजूनही मंगळसूत्र आहे. तेव्हा आता सीताई म्हणते की तुम्ही हट्ट का करताय असा, आणि आता हे नातं तरी कुठं उरलंय, ही जोडी आता किती ठिसूर झाल्यासारखी वाटते.
ते ऐकून आता आजीला राग येतो आणि आजी सीताईकडे बघत म्हणते की हे बघा, आमची पोरगी काय आम्ही वाऱ्यावर नाही सोडली, कोणी बी याल आणि वाटेल ते बोलाल, अजूनही ती त्याच घरची आहे एवढं लक्षात ठेवा. तर आता वंदना ही आजीला समजावू लागते आणि तेवढ्यात आता आजी म्हणते की मला काय तुम्ही सगळेजण शांत राहा शांत राहा म्हणतात. शिवा म्हणते की आजी तू अगोदर शांत हो बरं. भाऊ म्हणतात की असं काहीही बोलू नका. गुरुजी म्हणतात ते अगदी योग्य आहे, आपली शिवा म्हणजे दुर्गेचं रूप आहे. तेव्हा आता शिवाकडे बघत कीर्ती म्हणते की पण भाऊ ही ना लक्ष्मी आहे ना दुर्गा. तेवढ्यात आता शिवा म्हणते की मी शिवा आहे आणि अजूनही हे नातं मी शिवा या नात्याने स्वीकारलंय. शिवा म्हणते की एवढंच नाही तर हे नातं टिकवण्यासाठी सुद्धा मी मनापासून प्रयत्न करते. शिवा म्हणते की पण हे सगळं मी ज्याच्यासाठी करते ना त्याला तर ते अजिबात कळू नाही राहिलं, तेव्हा त्याला जर हे कळलं तर खूप चांगलं होईल. तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात की म्हणजे हे नवरा बायको नाहीत का? तेव्हा आता सीताई म्हणते की नाही, हे नवरा बायको नाही आहेत. गुरुजी म्हणतात की पण या मुलीच्या गळ्यात तर मंगळसूत्र आहे. तेव्हा आता सीताई म्हणते की मग त्यांना ते मंगळसूत्र काढून टाकायला सांगा. भाऊ म्हणतात की सीताई तू काय बोलते? तेव्हा सीताई म्हणते की अहो मी बरोबर बोलते, काही जरी झालं तर हा प्रश्न माझ्या मुलाचा आहे आत्ता. तेवढ्यात आता वंदना म्हणते की भाऊ सीताई पुन्हा एकदा जर तुम्ही विचार केला तर बरं होईल. ते ऐकून आता लगेचच सीताई आणि कीर्ती म्हणतात की भाऊ आता पत्रिकासुद्धा छापल्यात. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की चला बरं आता खूप काही झालं आणि ही बडबड काही कामाचे नाही गुरुजी, चला. तर गुरुजी म्हणतात की चला पूजाची आता तयारी करूयात आणि सगळे जर आता मंदिरामध्ये जाऊ लागतात. तेवढ्यात आता कीर्ती मात्र पाठीमागे थांबलेली असते. सीताई आशू सगळेजण आता पुढे मंदिरात जातात. तर तेवढ्यात कीर्ती आता दिव्याचा हात धरून तिला बाजूला घेऊन येते. तेव्हा आता दिव्या म्हणते की कीर्ती तू काय करतेस, तुला कळतंय का? अगे आपल्या दोन्ही कुटुंबातले सगळेजण इथे आलेले आहेत आणि आपल्याला जर असं कोणी बघितलं तर मग काय होईल? तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की तेवढी तर रिस्क मी घेतलीच आहे दिव्या, पण मला कळायला हवं तुम्ही इथे तुमच्या घरच्यांसोबत कशासाठी आलात? तेवढ्यात आता दिव्या म्हणते की काही नाही ग, आई ना शिवाला शपथ द्यायला आली. तेव्हा आता कीर्ती म्हणते की म्हणजे काय? तर दिव्या म्हणते की काही नाही ग, अगं शिवा नेहमीच मारामाऱ्या करते ना, तेव्हा आता आजपासून शिवा अजिबात मारामाऱ्या करणार नाही, यासाठी शिवाला शपथ घालायची म्हणून आई तिला मंदिरात घेऊन आली, असे आता दिव्या ही कीर्तीला सांगते. आणि दिव्या म्हणते की अगं काल त्या शिवाने पुन्हा मारामारी केली. तेव्हा आता कीर्ती म्हणते की मला तू नीट सांगशील का काय झालं ते? तेव्हा आता गॅरेजमध्ये घडलेली सगळी हकीकत दिव्या आता कीर्तीला सांगू लागते आणि त्या मालकासोबत आता शिवाने कशी मारामारी केली, गाडीवरती कसा स्क्रॅच आला, शिवाने त्या मालकाच्या कशी कानाखाली मारली, हे सगळं आता दिव्या डिटेलिंगमध्ये कीर्तीला सांगते. ते ऐकून आता कीर्ती खुश होऊन कीर्ती हसू लागते आणि म्हणते की शिवाना स्वतःच सगळं काही ओढून घेते, आपल्याला तिच्यासाठी काही वेगळं करण्याची गरजच पडत नाही. दिव्या म्हणते की म्हणून आई ना शिवाला इथे घेऊन आली.
तिला वाटतं ती की देव शिवाला थोडीफार अक्कल तरी देईल आणि मग ती मारामारी करणार नाही, असं हसतच आता दिव्या ही कीर्तीला सांगते. दोघीही आता खूप खुश झालेले असतात. तेवढ्यात आता दिव्या म्हणते की पण कीर्ती, आपण सावधगिरी बाळगावी लागेल, कारण शिवा ही आग आहे आग, कधी तिचा भडका होईल ना सांगता येत नाही. आणि आता तर आशू आणि नेहाचं लग्नही ठरलंय आणि पत्रिकाही छापल्यात, तेव्हा आता आपल्याला शिवावरती करडी नजर ठेवावी लागेल, डोळ्यात तेल घालून आपल्याला शिवावर लक्ष ठेवावं लागेल, असे आता दिव्या ही कीर्तीला सांगते. तेवढ्यात आता कीर्ती विचार करते, तर दिव्या म्हणते की एवढं लक्षात ठेव कीर्ती, तुमच्या घरातली शिवा आणि इथली शिवा वेगळी आहे बरं का. तेव्हा आता कीर्ती म्हणते की जर शिवाने हे सगळं काही सोडलं तर मग शिवाची चूक कशी समोर येणार, आणि जर शिवाने मारामाऱ्या करायच्या सोडल्या तर शिवा ही आदर्श सून होईल, असे आता कीर्ती ही दिव्याला बोलते. कीर्ती म्हणते की आणि आपल्याला हे असं अजिबात चालणार नाही, तेव्हा त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. आणि तेवढ्यात आता विचार करत दिव्या म्हणते की अगं कीर्ती, आपल्याकडे एक जाम आयडिया आहे आणि ती आयडिया आपल्याला करता येईल. कीर्ती म्हणते की काय गं दिव्या? तेव्हा आता दिव्या कीर्तीला तिचा प्लान सांगते आणि तो प्लान ऐकून आता कीर्ती खूप खुश झालेली असते. पटकन आता कीर्ती दिव्याला म्हणते की चल आणि लगेच आपण हे करूयात. कीर्ती म्हणते की चल दिव्या. तर दिव्या म्हणते की असं काय करते, तू पाठीमागे थांब, मी अगोदर जाते, आपल्या दोघींना जर कोणी एकत्र बघितलं तर. तेव्हा आता कीर्ती म्हणते की जरी बघितलं तर काय होईल ग? तेव्हा आता दिव्या म्हणते की तू शिवाला ओळखत नाही, शिवा मला लहानपणापासून ओळखते आणि तिला लगेच कळेल, असे म्हणत दिव्या अगोदर तिथून निघून जाते. आणि तिकडे आता समोरच बघत कीर्ती म्हणते की शिवा काय करेल हे तुला सांगता येत नाही, पण दिव्या मी काय करेल ना हे शिवाला अजिबात नाही सांगता येणार. इकडे आता सीताई ही नेहा आणि आशीला घेऊन मंदिरात आलेली असते आणि आता साडी चोळीचं ताट गुरुजींकडे देत सीताई म्हणते की देवी आईला सांगा गुरुजी, माझ्या नेहा आणि आशूच्या लग्नात मला आता कोणतंही विघ्न नको आहे. पटकन आता गुरुजी ते साडी चोळीचं ताट घेतात आणि देवी आईला अर्पण करतात. सगळेजण आता हात जोडून देवी आई समोर उभे राहिलेले असतात. गुरुजी आता देवी आईला हार घालून नैवेद्य अर्पण करतात आणि त्यानंतर गुरुजी आता आशूला गंध लावतात आणि त्यानंतर आता गुरुजी आता पूजा केल्यानंतर ती नेहा आणि आशूच्या लग्नाची पत्रिका देवी आई समोर ठेवतात. तेवढ्यात आता इकडे भाऊ, उर्मिला, सुहास सगळेजण बाहेर उभा असतात. तर इकडे शिवा, वंदना या सुद्धा समोरच उभे असतात. तर तेवढ्यात पाठीमागून दिव्या तिथे येते आणि आता आजी आणि वंदनाच्या पाठीमागे उभे राहते. आणि तेवढ्यात आता कीर्तीसुद्धा तिथे आलेली असते. तर इकडे वंदना आता शिवाला म्हणते, काही जरी झालं ना या शपथेपासून आज तुझी सुटका नाही बरं का. तेव्हा आता आजी म्हणते की वंदे, तू हे जे करतेस ना ते खूप चुकीचं करते, एवढं लक्षात ठेव. वंदना म्हणते की हे जर अगोदरच केलं असतं तर आजचा दिवस मला बघायला मिळाला नसता. तेवढ्यात आता लगेच सीताई, नेहा आणि आशू तिथे येतात. तर सीताई आता वंदनाचे बोलणे ऐकून म्हणते की आजचा दिवस तर खूप चांगला आहे. आणि तेवढ्यात आता सीताई तिच्याजवळची नेहा आणि आशूच्या लग्नाची पत्रिका शिवाजवळ देते आणि म्हणते की लग्नाला ना सहकुटुंब यावर का आग्रहाचे निमंत्रण.
तेव्हा ते सीताईचे बोलणे ऐकून आता ती आणि ती पत्रिका बघून आता शिवा वंदना आजीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात कीर्ती मध्ये बोलते की फक्त लग्नाला या बरं का, लग्नात गोंधळ घालायला येऊ नका. सीताई म्हणते की कसं आहे ना, नात्याला उगाच पायात बांधून ठेवता येत नाही, तेव्हा तुम्ही या पत्रिकेचा स्वीकार करावा असं मला वाटतंय. ते ऐकून आता वंदनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. वंदना म्हणते की आपले संबंध किती चांगले आहेत, तुम्ही पुन्हा एकदा विचार करा असं मला वाटतंय. सीताई म्हणते की बरोबर आहे, विचार तर मला सुद्धा करावासा वाटतो, पण या शिवाच्या अंगातली मस्ती कशी जाणार आणि ही मूळ शिवा अजिबात तिचा स्वभाव सोडणार नाही आणि काही जरी झालं तरी मला माझ्या मुलाचं आयुष्य महत्त्वाचं आहे, मी असं माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होताना नाही बघू शकत, असे आता सीताई ही वंदनाला समजावते. सीताई म्हणते की माझी खरी सून कशी असायला हवी होती हे आता मला दिसतंय. आणि आता नेहा आशू समोर येऊन उभी राहिलेली असते. तेव्हा आता सीताई म्हणते की अशी असावी खरी सून, तिचं वागणं, तिचं बोलणं, तिचं ते मंजूळ स्वभाव, अशी सून मला हवी होती. सीताई म्हणते की हाणामारीतली शिवा माझी सून होऊ शकत नाही, हीच खरी देसाईंची खरी सून शोभते, असे आता सीताई नेहाकडे बघत बोलते. सीताई म्हणते की तुमच्या मुलीने किती जरी प्रयत्न केला ना तरी तुमची मुलगी हे असे नाही वागू शकत आणि नाही करू शकत, तेव्हा आपण इथेच थांबलेलं बरं. तेव्हा आता शेवटचं सीताई म्हणते की म्हणून मी तुम्हाला सांगते की ही पत्रिका तुम्ही आग्रहाने स्वीकारावी. ते ऐकून आता शिवा ही सीताईकडे बघू लागते आणि पुन्हा आता मोठा श्वास घेत शिवाने ती पत्रिका सीताईच्या हातातून घेतलेली असते. आणि तेवढ्यात आता दिव्या विचार करते की अखेर माझ्याकडून तुझे हिसकावून घेतलं होतं ना शिवा, ते तुला सुद्धा मिळवता आलं नाही आणि तू पुन्हा त्याच वाटेवरती आणि त्याच वळणावर आलीस आणि आता तू त्याच वस्तीतली पहिली शिवा झालीस, असे आता दिव्या शिवाकडे बघत विचार करते. आणि तेवढ्यात आता नाविलाजाने पत्रिका घेऊन शिवा ही वंदनाला घेऊन आता आतमध्ये देवालयात येते. तर आता गुरुजी तिथेच बसलेले असतात. तेव्हा आता वंदना ते पूजेचे ताट गुरुजींच्या हातात देते. तेव्हा आता गुरुजी त्या पूजाच्या ताटातील हार देवी आईला अर्पण करतात. मोठ्या भक्तिभावाने शिवा आता देवी आईला हात जोडून नमस्कार करते आणि त्यानंतर आता इकडे शिवा ही देवी आईची प्रार्थना करू लागते. पण सीताई आता इकडे पुन्हा बाहेर आलेली असते. तेवढ्यात भाऊ आता सीताई समोर येत म्हणतात की सीताई, तू हे जे केलं ना ते चांगलं नाही केलंय. तेवढ्यात आता कीर्ती ही बाजूला निघून जाते. सीताई म्हणते की अहो आमंत्रण द्यायला तसेही ते आपल्या नात्यातलेच आहेत, आशूची मैत्रीणच होती ना शिवा. भाऊ म्हणतात की हे बघ सीताई, आता सगळ्या गोष्टी तुझ्या मनासारख्या घडतात ना, मग आपल्या आनंदामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये एवढं तर बघायलाच हवं ना सीताई. आणि तेवढ्यात आता वंदनाने पूजेचे ताट आपल्या हातात घेतलेले असते. ताटामध्ये आता दिवा असतो.
वंदना शिवाला म्हणते की शिवा, आता या ताटातील दिव्यावरती हात ठेवून तू शपथ घे आणि हे जर तू अगोदर केलं असतं तर आज ही वेळ आपल्यावर आलीच नसती. आणि काही जरी झालं ना शिवा, तुला आज शपथ घ्यायलाच पाहिजे आणि तुला घ्यावीच लागेल, असे आता वंदना शिवाला ठणकावून सांगते. आणि तेवढ्यात आता इकडे कीर्ती, माझी पर्स तुम्ही घेतली देऊन टाका बरं का. तेव्हा कीर्तीचे ते बोलणे ऐकून आशू म्हणतो की हा तर आवाज आपल्या कीर्तीताईचा आहे. आणि आता सगळेजण पटकन आता त्या मंदिराच्या बाजूला येतात तर तिथे दोन मुलं उभे असतात. कीर्ती त्यांनी माझी पर्स घेतली असे भाऊंना सांगत असते. तेव्हा ते मुलं म्हणतात की हे बघ बरं का, आम्ही तुझी पर्स घेतलेली नाहीये. तेव्हा आता कीर्ती म्हणते की तुम्हीच माझी पर्स चोरली, चोर आहात तुम्ही. भाऊ आता कीर्तीला समजावू लागतात पण कीर्ती काही ऐकायला तयारच नसते. तेवढ्यात आता सीताई म्हणते की कीर्ती, अगं तू यांच्या नादाला लागू नकोस. ते मुलं म्हणतात की आमच्यावरती आळ घेऊ नका बरं का, आम्ही हिची पर्सही चोरली नाही आणि आम्ही चोर नाही आहोत, हिला तुम्ही समजावून सांगा. सीताई भाऊ आता कीर्तीला समजावू लागतात पण कीर्ती काही ऐकायला तयारच नसते. आणि तेवढ्यात आता मंदिरात देवी आई समोर असलेल्या शिवा आणि वंदनाला सुद्धा कीर्तीचे बोलणे ऐकू येते. तर आता शिवा ही बाहेर बघू लागते, शिवाचे सगळे लक्ष बाहेर असते. वंदना आता शिवाला म्हणते की शिवा तिकडे काय बघतेस, आणि इकडं लक्ष देऊन शिवानी तू शपथ घे असे आता वंदना शिवाला बोलते. इकडे आता ते मुलं म्हणतात की आम्हाला चोर म्हणू नका, नाहीतर परिणाम वाईट होतील. तेव्हा आता बोट करत कीर्ती म्हणते की काय परिणाम वाईट होतील रे, तुमच्यासारख्या चोरांना आम्ही बरोबर ओळखतो. आणि तेवढ्यात आता तो मुलगा म्हणतो की ए लायकी कुणाची काढते आणि ए ॲटम चल निघ. तेव्हा ती ऐकून कीर्तीला आता खूप राग येतो. तेवढ्यात आता दिव्या ते बघून विचार करतात की अरे वा, आत्ता कुठं खरं भांडण सुरू झाल्यासारखं वाटतं आणि बरं झालं ऐन वेळेस आपल्याला हे भाड्याचे गुंड मिळाले आणि आता फक्त शिवानी मध्ये पडलं ना मग खेळ खल्लास. इकडे आता वंदना ही शिवाचे तोंड आपल्या हाताला लावत म्हणते की हे बघ शिवानी, तू शपथ घे, माझ्याकडे बघ आणि आजपासून तू कुणावरही हात उचलणार नाही आणि कुणालाही मारणार नाही. शिवा आता समोर बघत असते. तो मुलगा म्हणतो की आता तुम्ही सगळे हिची फॅमिली आहेत ना, हिच्यामुळे तुम्ही सगळे लटकाल बरं का. तर आशू म्हणतो की ए धमकी कुणाला देतोस रे तू? आशू म्हणतो की हे बघ, तुम्ही तुमच्याकडे पर्स आहे ना, ती पर्स गुपचूप देऊन टाका. ते दोन मुलं आता हसू लागतात आणि म्हणतात की शाण्या तू कोण आहेस रे. इकडे आता वंदना शिवाला म्हणत असते की शिवानी, आता तुझ्याकडे कोणताही पर्याय राहिला नाही, शपथ घे. वंदना म्हणते की शिवानी, तू ह्या मारामारीमुळे तुझं आयुष्य उद्ध्वस्त झाले आणि अजून किती दिवस तू हे करणार आहे, शपथ घे मी तुला सांगते. तेवढ्यात आता इकडे कीर्ती म्हणते की ए तो माझा भाऊ आहे आणि तो माझी बाजू घेऊन बोलणार म्हणजे बोलणार. तेव्हा आता ते गुंड म्हणतात की तुझा भाऊ आहे का, तो जर आता मध्ये पडला ना आता तो कुठला आणि मेलाच म्हणून समजा. इकडे आता जोराने वंदना म्हणते की शिवानी, देवी आईसमोर शपथ घे, तू आता पुन्हा मारामारी करणार नाही म्हणून. शिवाचे हात आता थरथरू लागतात आणि हातातील पत्रिका आता शिवा ही बघू लागते आणि ती पत्रिका सुद्धा आता थरथरत असते. आणि आता इकडे शिवाला आता वंदनाने शपथ घ्यायला भाग पाडलेलं असतं. तर तिकडे आता आशू त्या गुंडांवरती धावून येत म्हणतो की ए बाई कुणाला म्हणतोस, बहीण आहे ती माझी. आणि त्या गुंडाला आशू लोटू लागतो, तर ते गुंड आता आशूला मारण्यासाठी पुढे येतात. इकडे आता शिवानी ही दिव्यावर हात ठेवत म्हणते की मी आता शिवानी कैलास पाटील देवी आई तुझ्यासमोर शपथ घेते. तर आता इकडे आशू आणि त्या गुंडांची मारामारी सुरू झालेली असते. आणि इकडे आता शिवाचा हात धरून वंदना म्हणते की शिवानी बोल, इथून पुढे तू तुझा हात कुणावरही उचलणार नाही. तेव्हा आता शिवानी हाताची मूठ झाकलेली असते आणि शिवाला आता काय करावे आणि काय नाही सुचत नसतं. शिवाचे लक्ष आता फक्त बाहेरच लागलेले असते. आणि आता इकडे पुन्हा शिवाचा हात धरून वंदना म्हणते की घे शपथ. शिवाने आता तिची हाताची मूठ बंद केलेली असते आणि शिवा लगेचच आता नाविलाजाने शपथ घेत म्हणते की मी शिवानी कैलास पाटील शपथ घेते की आजपासून मी कुणावरही हात उचलणार. एवढे शब्द म्हणताच इकडे गुंडांनी आता आशूला घेरलेलं असतं आणि जोराने एक गुंड आशूच्या कानाखाली मारतो. तेवढ्यात आता ते सगळं बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर ताबडतोब आता कीर्तीला राग येऊन कीर्ती ही त्या गुंडांसमोर येते. तर ते दोन्हीही गुंड आता कीर्तीला जोराने ढकलून देतात आणि तेवढ्यात कुंकवाच्या ताटात कुंकू असलेल्या ढिगाऱ्यावरती आता कीर्ती जाऊन पडते आणि कीर्तीचे सगळे तोंड आता कुंकवानी माखलेले असते. आणि आता सगळ्या तोंडाला कुंकू लागलेलं बघून कीर्ती ही डोळे मोठे करून आता समोर बघू लागते. तर कीर्तीचा सगळा चेहरा कुंकवाने लाल भडक झालेला असतो. आणि इकडे गुंडांनी आशूला मारताच आता आशू मोठ्याने ओरडतो. तर आशूचा तो आवाज आता शिवाला ऐकू येतो आणि पटकन आता शिवा ही पाठीमागे बाहेर बघत मोठ्याने आशू अशी ओरडते. तर आता आशूला गुंडांनी मारलेलं असतं आणि इकडे सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. भाऊ, सीताई सगळेजण आता अवाक होऊन आता बघत असतात. तर कीर्ती आता शिवा येण्याची वाटच बघत असते, पण शिवा अजूनही आलेली नसते. तेव्हा आता कीर्तीला अजूनच आता मोठी काळजी लागून राहिलेली असते. आणि आता इकडे ते गुंड आता आशूला मारत असतात. आणि आता आशूचा तो ओरडण्याचा आवाज पुन्हा शिवाला येतो आणि लगेचच आता आशूच्या प्रेमाने आणि बायकोच्या नात्याने शिवा ही धावत येऊन आता शपथ अर्धवट टाकून शिवा आता कसा आशूचा जीव वाचवते. आणि आशूचा जीव वाचवताच आता शिवा ही आशूच्या प्रेमासाठी धावत येऊन शिवाने पुन्हा एकदा अर्धवट शपथ सोडून आशूला वाचवलेले असते. तेव्हा आता पुढे शिवाची ती बहादुरी बघून आणि आशूचा जीव वाचवल्याचे बघून आता पुढे भाऊ कोणता निर्णय घेतात? आता शिवाचे आशू प्रेम समोर येऊन अखेर आता शिवा आशूची कशी होते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.